आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
चांगदेव कांबळे सोलापूर लोकसभेचे दावेदार. आगामी लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले. विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी या निवडणुका लढवणार असून गेल्या दहा वर्षात मोदी सरकारने सर्वत्र क्षेत्रात केलेली नेत्रदीपक कामगिरी मतदाराला भुरळ पाडणारी आहे. या पार्श्वभूमीवर बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. या मतदारसंघात अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सोलापूर शहर मध्य, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यांचा समावेश आहे. सध्या भारतीय जनता पक्षाचे चार आमदार आहेत. त्यामध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक आणि राष्ट्रवादी अजित गटाचे आमदार यशवंत माने हे हक्काचे आमदार आहेत. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस पासून सोलापूर लोकसभेचे खासदार भाजपचे राहिलेले आहेत. त्यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केलाय, म्हणून हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला झाला. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी एक लाख सत्तर हजार मते घेतली होती. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांना मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ या तालुक्यांमध्ये लीड मिळाले होते. सध्याचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या जातीच्या दाखल्याचं कारण प्रकरण कोर्टात आहे. त्यांच्याविषयी मतदारांमध्ये नाराजी आहे. या चाळीस बेचाळीस वर्ष भाजपाचे निष्ठावान व संघाच्या मुशीतून तयार झालेले आणि एकोणीसशे शहाण्णव व अठ्ठ्याण्णवला पंढरपूरला राखीव लोकसभा मतदारसंघातून कमळ चिन्हावर भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवून त्या काळी सव्वा दोन लाखांपर्यंत मते मिळवलेले अनुभवी असणारे प्राध्यापक डॉक्टर चांगदेव कांबळे हे रयत शिक्षण संस्थेत छत्तीस वर्ष सिनियर कॉलेजला मराठीचे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. ज्या काळात भाजपला उमेदवार मिळत नव्हता त्या काळात सहकाराचं प्राबल्य असणाऱ्याशिवाय प्राध्यापक डॉक्टर कांबळे हे गेली वीस वर्ष पंढरपूर इथे वास्तव्य करतात. ते पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये प्रभारी प्राचार्य होते. त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी जुलै दोन हजार तेवीसमध्ये स्वेच्छा निवृत्ती घेऊन पूर्णवेळ भाजपचं काम केलं असून मंगळवेढा, पंढरपूर व मोहोळ या भागातून ते मोठे मताधिक्य घेऊन निवडून येऊ शकतात. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर चांगदेव कांबळे हेच असतील अशी सर्वत्र चर्चा आहे.